छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या काळातील एक मोठे नाव म्हणजे मुरार जगदेव. यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात पंधराशे ऐंशी साली इब्राहिम कुतुबशहाच्या दरबारी केली. इतिहासात त्या काळातील त्यांच्या नावाचा उल्लेख मुरारजी पंडित असा आढळतो. मुरार यांचे वडील जगदेवराय यांनी दौलत खान कुतुबशहास राज्याच्या गादीवर बसवले होते. मुरार पंडित यांना महाराज राजाधिराज मुरारी पंडित साहेब ही पदवी देखील प्राप्त झाली होती. मुघल बादशाने जेव्हा दक्षिणेकडील राज्य जिंकण्याची मोहीम सुरू केली, त्यावेळी दक्षिणेतील निजामशाही व आदिलशाही यांच्यात खूप मोठा कलह सुरू होता. याच काळात आदिलशहाकडून मुरार जगदेव व रंदुल्ला खान यांना पुण्यात पाठवण्यात आले. पुणे हे त्या काळी निजामशाही राज्यातील एक मोठे प्रमुख तटबंदीयुक्त शहर होते. शहाजीराजांचे मुख्य ठाणे होते. त्यामुळे मुरारी जगदेव यांनी पुण्याच्या निजामशाहीचा कोट नष्ट करून शहाजीराजांचे पुणे जाळले आणि प्रचंड लूट केली. त्यावेळी पुण्यावर त्यांनी आदिलशाही अंमल सुरू केला. हे दाखवण्यासाठी त्यांनी सोळाशे तीस साली पुण्याच्या मूळ कसब्यात जाळपोळ करून तेथे गाढवाचा नांगर फिरवला. सर्व उद्ध्वस्त करून टाकले व त्या ठिकाणी पुन्हा कुणीही वास्तव्य करू नये असा इशारा दिला. पुण्यात जाळपोळ करून मुरारी जगदेव यांनी भुलेश्वर येथे दौलत खानास मंगळ हा किल्ला पान बांधून दिला. पुढे पुणे प्रांतावर आदिलशाहीचा अंमल सुरू झाला. सोळाशे तेहतीस साली कुतुबशहाच्या बहिणीचे लग्न आदिलशहाशी झाले. यात मुरारी जगदेव यांची महत्त्वाची भूमिका होती. लग्न समारंभ झाल्यावर वराड विजापूरला आले. त्याचवेळी मुरारजी यांची रवानगी दौलताबादच्या देवगिरीवर करण्यात आली. तेथे वेढा पडला, परंतु आदिलशहाच्या सरदारांमध्ये फूट पडल्याने वेढा यशस्वी झाला नाही. याच दरम्यान शहाजीराजांनी भीमगड येथून निजामशहाच्या वारसास गादीवर बसवून त्यांच्या नावाने कारभार हाती घेतला. त्यावेळी या कारभारास समर्थन देण्यासाठी आदिलशहाकडून मुरार जगदेव आदिलशहाच्या सैन्यासह उपस्थित होते. यामुळे मुरार जगदेव यांचे शहाजीराजांबरोबर मैत्रीचे संबंध निर्माण होऊ लागले. सोळाशे तीस सालची पुण्याची ती घटना होऊनही शहाजीराजांची त्यांच्याशी मैत्री झाली होती. त्यानंतर मुरार विजापूरकडे जात असताना त्यांनी भीमा इंद्रायणी संगमावर वसलेल्या नांगरगाव येथे स्वतःची सुवर्ण तुला करून घेतली व त्या ठिकाणी मुरार जगदेवांची तुला झाली, त्यामुळे त्याचे नाव तुळापूर असे पडले. तेथील संगमेश्वराचे मंदिर देखील मुरार जगदेवांनीच बांधले आहे. शहाजीराजांचे व मुरार जगदेव यांच्यातील सलोख्याचे संबंध आदिलशहाच्या डोळ्यात खुपायला लागले. तेव्हा त्यांनी मुरार जगदेवांना इनाम खान विरोधात मुद्दाम लढाई करण्यास पाठवले. तेथे त्यांचा पराभव झाला. तेव्हा आदिलशहाने कपटाने खवास खानची हत्या केली. हा खवास खान म्हणजे आदिलशहाचा वजीर होता व मुरार जगदेव हे खवास खानचे कारभारी होते. तेव्हा खवास खानच्या हत्येप्रकरणी मुरार जगदेव यांना आदिलशहाने कपटाने गुंतवले व अटक केली आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्यावेळी खवास खानचा मृत्यू आणि स्वतःला झालेली अटक, त्यामुळे क्रोधित झालेल्या मुरार जगदेवांनी आदिलशहाला खडे बोल सुनावले.
खवास खानच्या मृत्यूनंतर एका महिन्यातच मुरार जगदेवांची जीभ कापून त्यांची गाढवावरून धिंड काढण्यात आली आणि त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. मुरार जगदेव यांचे दुर्दैव असे की ज्यांच्यासाठी त्यांनी पुण्यावर गाढवाचा नांगर फिरवला त्याच आदिलशहाने मुरार जगदेवांची गाढवावरून धिंड काढून हत्या केली.